भूत पाय भूत, या बाय भूत. यो बाबू, आता आलं आलं. पळा भो, पळा भो, पळा पळा. कोण आहे? पप्पा. कोण आहे? कोण झालं भूत? भूत कोण झालंय भूत? पप्पा आहे, पप्पा. आलं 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 आलं. आगाऊपणा करशील का? इकडे पाय. आगाऊपणा करशील का तू? नाही नाही, भूताला सॉरी म्हण. हे बाई, हे भूत आहे. भूताला सॉरी म्हण. भूताला सॉरी म्हण. उठ बशा काढ, चाल. भूताला उठ बशा काढ. ए बाबा. सई, भूताला हसून दाखव. कसं? ए बाय, भूताचे असे कसे म्हण, असे असे, ए बाय, असे असे केस म्हण. ए बाबू, मला दोन्ही दशय भूत. आता काय करायचं? थांब, आपण भूताला मारू. धर, मार भूताला. ये इकडं. ओ, भूताचे केस वाढ. ए बाई, कोण आहे? <laughs> कोण आहे? पप्पा. कोण आहे? <laughs> आता तू बन भूत. आता सई भूत बनल हा. पप्पा सई कधी? आता सई भूत बनल बर का. द्या बरं सई का. सई धर, तू भूत बन. तू बन ना भूत. मग मी बनू का सई? मी भूत बनू? इकडे पाय. हे पाय, आता मी भूत बनते बर का. मी भूत बनते हा. भूत खाऊ का तुला? शाई, तुला खाऊ का? बा बा. कोण आहे मी? मी कोण आहे? मी भूत आहे का मम्मा आहे? मागो बायको.